नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नऊ कोटी शेतकऱ्यांसाठी खुशखबर, सतराव्या हप्त्याचे चार रुप चार हजार रुपये जून महिन्याच्या या तारखेला जमा होणार. बघा, PM Kisan Beneficiary याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नऊ कोटी शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नऊ कोटी शेतकऱ्यांसाठी खुशखबर, सतराव्या हप्त्याचे चार हजार रुपये जून महिन्याच्या या तारखेला जमा. बघा याद्या PM Kisan Beneficiary. शेतकरी आनंदाचा उत्सव साजरा करण्यासाठी सज्ज होत आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख योजनेतील एक नवीन हप्ता लवकरच येणार आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी प्राप्त झाली आहे. नऊ कोटी शेतकऱ्यांना लवकरच PM Kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत सतराव्या हप्त्याची रक्कम मिळणार आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होईल सतराव्या हप्त्याचे वितरण. PM Kisan योजनेअंतर्गत दोन हजार बावीसमध्ये प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये देण्यात येत आहेत. अशा परिस्थितीत नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात लाभार्थ्यांना सतरावा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तथापि कार्यक्रमाच्या अंमलबजावणीशी अंमलबजावणीशी संबंधित अंतिम तारखा अद्याप या ठिकाणी घोषित करण्यात आलेली नाही. बघा, कशी तपासावी PM Kisan सन्मान निधीची स्थिती, पुन्हा प्रश्नचिन्ह. भारतीय शेतकरी PM Kisan योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभासंबंधी स्थिती किसान ह्या ठिकाणी K I S A M N म्हणजे किसामन डॉट गव्हर्नमेंट डॉट इनवर तपासू शकता. शेतकरी आपला योजना क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाकून लाभार्थी गटाची पातळी आणि शेतकऱ्यांची सन्मान रक्कम तपासू शकतात. जोडप्यांना होणार PM Kisan लाभ वंचित. PM Kisan लाभार्थी स्थितीवर खूप चर्चा झाली आहे आणि एकाच कुटुंबातील अनेक जण या योजनेचा लाभ घेतल्याचे आढळले आहे. दुसरीकडे अनेक शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत. बघा, केंद्र सरकारने अनेक वेळा स्पष्ट केले आहे की PM Kisan योजनेचा लाभ हे केवळ एकाच कुटुंबातील एक व्यक्तीस मिळू शकतो. या योजनेच्या लाभासाठी एकाच कुटुंबातील दोन किंवा अधिक सदस्य पात्र नाहीत. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कॉल करा PM Kisan हेल्पलाईनवर. शेतकऱ्यांना या योजनेशी संबंधित अडचणी किंवा शंका असल्यास त्यांनी झिरो अकरा तेवीस अडोतीस दहा ब्याण्णव किंवा अठरा डबल झिरो अकरा पंचावन्न सव्वीस या टोल फ्री या क्रमांकावर संपर्क साधावा. त्यांना पिसान P M Kisan I C T at the government dot in या ईमेल I डीवरही संपर्क करता येईल. या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या समस्यांचे निराकरण मिळू शकेल. शेवटी PM Kisan सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्याचा प्रयत्न करीत आहे.
या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारू शकेल आणि शेती व्यवसायाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. प्रत्येक हप्ता शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाचा आहे. त्यामुळे सतराव्या हप्त्याची घोषणा होऊन दिवाळीपूर्वी शेतकरी हप्ता मिळवून आनंदाचा उत्सव करतील अशी अपेक्षा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आत्ताच पाहिल्याप्रमाणे नऊ कोटी शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.